एकीकडे महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू आणि दुसरीकडे मात्र पीडित महिलांच्या न्याय हक्कासाठी लढणारे केज येथील समुपदेशन केंद्र मात्र उघड्यावर. तरी शासन याची दखल घेणार का?
आमच्या पत्नीने असाच अर्ज के केलता, त्यातून आम्ही हं?
कुठं गेलता अर्ज?
केज तालुक्यामध्ये महिला महिला समाज केंद्र हं.
नाही. हं.
त्याच्यामधून केलता. ते आमच्या अं, सोनवणे मॅडम कोण आमचं ते झालं. खाडे मॅडम सोनवणे, त्याच्यामुळे आमचं चांगलं चालू आहे, सुरू आहे. आता बहिणीला घेऊन आलेलो आहे, बहिणीचं बी ते असंच चालू आहे, त्याच्यामुळे ते अर्ज देण्यासाठी आलतो.
हं. काय समजा न्याय मिळाला, काय काय झाला?
आता अर्ज दिल्याशी न्याय काय भेटणार आम्हाला?
हां, तुम तुमचा
हं? आमचं चांगलं सुरळीत आहे. आता पत्नी चांगली राहते, आम्ही चांगला राहतो, सगळे चांगले आहेत आमचे.
माझ्या मॅडमला तुम्हाला, खाडे मॅडमना तुम्हाला तुमच्या पत्नीला तुम दोघाला तर असं समजून सांगितलं हे केला बाबा तुम्ही?
असं चांगलं समजून सांगितलं, चांगले व हे दिलं आम्हाला.
बर.
हो.
हं.
सोनाली सोनाली रवी सांगळे. आले मी माहेरातून भोगलवाडी, तालुका धारूर, जिल्हा बीड. तक्रार मी इथे हे केलं होतं, महिलामध्ये रिपोर्ट दिलता.
बरं, तुम्ही भोगलवाडीहून आलेले आहेत इथं महिला समुपदेशन केंद्रामध्ये, मग कशासाठी आले?
हां. हां. तक्रार दिलती, व्यवस्थित नांदवत नाहीत म्हणून.
बरं, म्हणजे आज आहे तर तुमचा पहिला पहिला दिवस इथं बोललेलं का?
नाही, दोन तीन तारखेला मी एकले आलेले, तिकडले नव्हते कोणीच आले, आज आले तिकडले.
बरं. बरं, पुन्हा आता आल्यावर तुम्हाला मॅडमनं काय म्हणले, आपले खाडे मॅडमनं?
आता काय होते बघू ना, अजून काय आमचं झालेलं नाही.
बरं, आता तुम्ही आता ह्या उन्हातच बसून आहे तर तुमचा हे करणार आहेत का? म्हणजे जे प्रकरण आहे तुमचं आता हे उन्हात बसून आहे, तुम्ही प्रकरण तुमचं मी मिटून घेणार का काय?
हो.
हां, ठीक. तुम्ही कोण आहे?
वडील आहे मी.
बरं, तुम्ही केव्हा आता आताच आले ना?
हो, आता चालू.
किती वेळ झाला तुम्ही उन्हात बसलेले आहे तर?
काय दहा दहा मिनिट झाले, दहा पंधरा मिनिट.
ठीक. आलेले आहे
केलता.
केव्हापासून प्रकरण तुमच्या इथं?
दोन दिवस झाले.
इथं सारखा तुम्ही इथं येऊन इथं इथं उघड्यावरच बसतात का?
हो.
हो हो, काय आत्ताच बसतात म्हणा ना.
आत्ता बसतो.
हो काय.
तुम्ही कुठून आले? तुमचं प्रकरण कुठलं आहे?
आम्ही अहमदनगर.
अहमदनगरहून आले तुम्ही. केव्हापासून तुमचं प्रकरण इथं चालू आहे तिथं?
पहिल्यांदा आलो इथं.
इथं का?
बरं.
एक लेडीज यायला बघा, यांच्या मिसेस यायला.
तुम्ही कुठून आलेले आहेत?
घाटेवाडी.
हां, केव्हापासून प्रकरण तुमचं चालू आहे?
घाटेवाडी. हे दोन दिवस झालं.
हां, दोन दिवस आहे होता का?
दोन दिवस झाले. अर्ज लिहायला आले हो.
आता अर्ज द्यायला आलेत का?
हो.
आता तुम्हाला आले तेव्हापासून उघड्यावरच बसविलं का?
हो.
हां, आले तेव्हापासून.
हम्म.
आता उन्हात आहे तर तुम्ही आता उन्हातच बसलेले आहे आले तेव्हापासून ह्याचं.
हो.
उ- उन्हात बसल्यावर काय वाटतंय तुम्हाला?
ऊन लागत आहे, काय होतंय? ऊन लागत आहे तर हे पाहिजे सावली, हे जरा निवारा.
काय?
मिटतच नाही ना, त्याच्यामुळे तरी हे गोळा आला ना.
मग किती दिवसापासून यायला लागलं?
अर्ज द्यायला आलो म्हणा ना.
अर्ज द्यायला आलो.
आता पहिल्यांदाच अर्ज आला, अर्ज देऊन आला द्यायला आला तुम्ही.
हा, पहिल्यांदाच.
मग कुठं आलात तुम्ही अर्ज द्यायला?
केजमध्ये.
महिला
नाही, कुठं आला ऑफिस?
महिला समज
समुपदेशन केंद्रात.
हं?
महिला समाज.
अं, तुम्ही आला तर ते को कोणाकोणाचं भांडण आहे तुमचं?
माझे व माझ्या पत्नीचे.
तुमच्या पत्नीचा. आ- आज मा- माझी पहिली तारीख आहे तुमची इथं.
हो, पहिले झाले.
इथं कुठं कुठून आलात तुम्ही आणि इथं कुठं आलेत?
आम्ही इथं जुनं पोलीस महिला समुदायाच्या कक्षेमध्ये आलो आम्ही.
बरं, तुम्हाला कळविलं होतं ह्यानं.
हो हो.
म्हणजे महिला समुपदेशन केंद्र नाही तर तुम्हाला फोन करून असा बोलविलं होता की बाबा तुमचे तुमचा इथं प्रकरण आला म्हणून.
हो.
हे प्रकरणासाठी. आणि आता किती वेळ झाला तुम्ही उन्हात बसलेला आहे तर? तास
एक तास होत आला.
एक तास.
बीड न्यूज वनचे मुख्य संपादक मुबशीर खतीब, केज.